नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत हॉटेलपेक्षाही टेस्टी चिकन दम बिर्याणी. अशा पद्धतीने चिकन दम बिर्याणी नक्की बनवा, हॉटेलची टेस्ट नक्की विसराल. हे पहा, त्यासाठी मी इथे एक किलो चिकन असं स्वच्छ धुवून घेतलं आहे. चार मीडियम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतले आहेत. टोमॅटो घेतले चार, असे कट करून. इथे दोन कांदे मी असे तळून घेतले आहेत. एक मोठी वाटी दही घेतला आहे, मीठ, हळद घेतली आहे, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली आहे, एक मोठा चमचा धने पावडर, चिकन मसाला, लाल तिखट, बिर्याणी मसाला घेतला आहे, जिरेपूड घेतली अर्धा चमचा. आता खडे गरम मसाले, तेजपत्ता घेतला आहे, दालचिनी घेतली आहे, जावित्री घेतली आहे, लवंग आणि काळी मिरी, छोटी विलायची, मसाला वेलची, चक्री फूल आणि शहाजिरा आणि जिरा असं मिक्स करून घेतलं आहे. इथे पुदिना घेतला आहे स्वच्छ धुवून असा चिरून, कोथिंबीर घेतली आणि एक लिंबू घेतलं आहे. चला आपण चिकन मॅरिनेट करूया. सगळ्यात पहिल्यांदा मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद, लाल तिखट घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. अर्धा चमचा जिरेपूड घेतली, इथे मी चिकन मसाला टाकलाय, बिर्याणी मसाला, आणि इथे एक मोठा चमचा धनेपूड टाकली. आलं लसूण पेस्ट, इथे मी तीन चमचे आलं लसूण पेस्ट घेणार आहे. यामध्ये मी एक दोन ते तीन हिरव्या मिरच्याही वाटल्या होत्या. दही घालूयात. चिकनला मॅरिनेशनसाठी भरपूर दही घालायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही छान होते. पुदिना आणि कोथिंबीर, पुदिना कोथिंबीरची चव खूप छान उतरते. इथे मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. आता हे सर्व असं मस्त चिकनला आपण चोळून घेणार आहोत.
हे मसाले असे छान चोळून चिकनला लावून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने असे मसाले सर्व चिकनला कोट करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये हा तळलेला कांदा आहे तो मी टाकणार आहे. कांदाही सर्व असा मिक्स करून घ्यायचा. हे पहा, आपला मस्त चिकनला मसाला किती छान लागलाय. आता हे सर्व आपण एक अर्ध्या तासासाठी असंच साईडला ठेवून देणार आहोत. हे पहा, अर्ध्या तासानंतर आता आपण आपला मसाला बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी तेल गरम केलं आहे. आता हा सर्व कांदा मी त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. बिर्याणीसाठी शक्यतो जास्तच तेल वापरा, म्हणजे ग्रेव्ही छान होते. हा कांदा मस्त सोनेरी रंगावर आपल्याला खरपूस असा तळून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मी मस्त कांदा सर्व असा तळून घेतला आहे. त्यामध्ये आता खडे गरम मसाले टाकूयात. जे मगाशी मी मसाले दाखवले त्यातले मी अर्धे अर्धे टाकणार आहे. अर्धे आपण भातासाठी ठेवणार आहोत. मसाले असे मिनिटभर छान तेलामध्ये फ्राय करायचे. आता यामध्ये जी उरलेली आलं लसणाची पेस्ट होती, एक चमचाभर होती, ती यामध्ये टाकून घेतली. पेस्टही छान अशी मस्त परतून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने आपली पेस्ट परतून झाली आहे. आता ते टोमॅटो मी असे मोठे कट करून घेतले होते, ते मी एका मिक्सरच्या भांड्यातून त्याची प्युरी करून घेतली आहे. प्युरी जराशी जाडसरच ठेवली आहे. आता ती प्युरी याच्यामध्ये छान अशी परतून घ्यायची.
हे पहा, या पद्धतीने मस्त अशी प्युरी आपण परतून घेणार आहोत. चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या मस्त ग्रेव्हीला किती छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकूयात. हा जो सर्व मसाला आहे मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि आता मोठ्या गॅसवर हा मसाला असा छान चिकनला आपण लावून घेणार आहोत. एक पाच मिनटं आपण हा मसाला असाच मोठ्या गॅसवर छान असा चिकनला लावून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने सर्व चिकन असं मसाल्यामध्ये मी कोट करून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण पीस असा मसाल्यामध्ये छान कोट झाला आहे. आता आपण झाकण ठेवून एक पाच सात मिनटं चिकनला पाणी सुटेपर्यंत एक वाफ काढून घेणार आहोत. बघूया, हे पहा, आपल्या चिकनला मस्त पाच सात मिनिटानंतर किती छान असं पाणी सुटलंय. ग्रेव्हीचं चिकन या पद्धतीने शिजवायचं. अंगच्या पाण्यामध्ये खूप टेस्टी लागतं. लगेच पाणी ॲड नाही करायचं. आता आपण मॅरिनेशनच्या भांड्यामध्ये पाणी टाकून तो सर्व मसाला आहे आणि अजून थोडं पाणी ॲड करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने सर्व असं मिक्स करून घेतलं. आता आपण हे एक पंधरा मिनटं शिजवून घेणार आहोत मीडियम गॅसवर. एक किलो चिकनसाठी मी इथे नऊशे ग्रॅम तांदूळ घेतले आहेत. चिकनचं प्रमाण हे तांदळापेक्षा थोडं जास्तच ठेवायचं बिर्याणीमध्ये कधीही. एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवले होते. तर भात शिजवण्यासाठी मी इथे एक मोठ्या टोपात पाणी गरम केलं आहे. त्यामध्ये इथे दोन चमचे मी तेल टाकणार आहे.
आता मीठ जरा जास्तच घालायचं आहे, म्हणजे आपण हे पाणी ओतून काढणार आहोत. इथे मी चार पाच चमचे मीठ टाकलं आहे. आता हे जे खडे मसाले आपले उरलेले होते हे सर्व मी पाण्यामध्ये टाकणार आहे. पुदिना घालूयात, कोथिंबीर, इथे मी अर्ध्या लिंबाचा रस टाकणार आहे. लिंबाच्या रसामुळे भात एकदम असा पांढरा शुभ्र आणि मोकळा होतो. हे पहा, आता आपण हे जे तांदूळ आहेत हे सर्व असे नितळून पाण्यामध्ये टाकणार आहोत. भात असा छान मोकळ्या पाण्यामध्ये एक सत्तर ऐंशी टक्के आपण शिजवणार आहोत. हे पहा, आपला आता भात शिजला आहे. चेक करूया. तुम्ही बघू शकता आपला ऐंशी टक्के भात हा शिजून झालेला आहे. आता मी हा काढून घेणार आहे. मोठी चाळणी असेल तर तुम्ही चाळणीच्या साहाय्याने सगळा एकदमही काढू शकता. हे पहा, मी असा सर्व भात काढून घेणार आहे आता पाण्यातून. चला, आता आपलं चिकनही रेडी आहे. चिकन मस्त मऊ शिजलं आहे. ग्रेव्ही बघा किती छान झाली आहे, मस्त भरपूर असा मसाला झाला आहे आपला. बिर्याणी अजिबात कुठेही अशी कोरडी वाटणार नाही. आता आपण याची लेअर लावून घेऊया भाताची. हे पहा, या पद्धतीने मी डायरेक्ट चिकनवर भाताची लेअर लावत आहे. तुम्हाला जर डबल लेअर करायचे असेल तर तुम्ही थोडासा मसाला आणि काही पीसेस काढून वरती अजून एक लेअर लावू शकता, पण मी संपूर्ण भाता चिकनवरच भाताची लेअर लावत आहे. हे पहा, या पद्धतीने सर्व असं पसरून सर्व भात त्याच्यावरती टाकून घेतला. इथे मी बिर्याणीचा कलर वापरत आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नका वापरू. तळलेला कांदा संपूर्ण असा भातावरती मी छान पसरवून घेणार आहे.
पुदिना पुदिना जरा जास्त घालायचा, पुदिन्यामुळे एक वेगळाच सुगंध असा बिर्याणीला येतो. कोथिंबीर, आता मी तूप घालणार आहे. इथे मी एक पाच सहा चमचे तूप घालणार आहे. तुपामुळे एक वेगळीच चव बिर्याणीला येते आणि भात पण असा एकदम मऊ सूत असा खाताना लागतो. आता आपण याला एक जाडबुडाचा तवा ठेवून त्याच्यावरती एक पंधरा मिनटं असं दम देणार आहोत. हे पहा, पंधरा मिनटं दम दिल्यानंतर एक दहा साधारण दहा मिनिटानंतर मी बिर्याणी ताटामध्ये सर्व केली आहे. तुम्ही पाहू शकता. नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.